वर्गणीसाठी जबरदस्ती केल्यास खंडणीचा गुन्हा दाखल करणार, पोलीस उपअधीक्षक रवींद्र चौधर यांचा इशारा. गणेशोत्सवात वर्गणीला जबरदस्ती करू नका, केल्यास खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांनी गणेशोत्सव मंडळांना दिला. दरम्यान गणेशोत्सव मंडळांनी आक्षेपार्ह देखावे सादर करू नये, समाजातील धार्मिक सलोख्याचे दर्शन घडेल असा उत्सव साजरा करून समाजात आदर्श निर्माण करावा, असे मतही त्यांनी व्यक्त केले. आळेफाटा येथे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी सौभद्र मंगल कार्यालयात पोलीस निरीक्षक दिनेश तायडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, हद्दीतील गणेशोत्सव मंडळ अध्यक्षांच्या उपस्थितीत आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी चौधर यांनी गणेशोत्सव मंडळांनी पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, मिरवणूक मागे पुढे घेण्यावरून वाद करू नये, वर्गणीला जबरदस्ती करू नका, तक्रार आल्यास खंडणीचा गुन्हा दाखल केला जाईल, गणपती स्टेजने वाहतुकीला अडथळा होऊ नये, वीज जोड महावितरणकडून घ्यावी, शक्य झाल्यास शाडूच्या मूर्ती वापरा, प्लास्टिकचा वापर टाळा, ध्वनी प्रदूषण टाळा, सर्वोच्च न्यायालयाच्या नियमाचे पालन करा, अनोळखी वस्तू व व्यक्तीबाबत दक्ष राहावे, आपणही सिव्हिल ड्रेसमधील पोलीस आहोत, सजग राहून अनुचित प्रकार टाळा, पोलिसांच्या सूचनांचे पालन करा, अशा सूचना केल्या. दरम्यान गणेशोत्सव मंडळांना सार्वजनिक गणपतीजवळ सीसीटीव्ही कॅमेरा लावावेत, चोवीस तास स्वयंसेवक उपस्थित राहतील याची काळजी घ्यावी, श्रींची स्थापना, मिरवणूक, विसर्जन, मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांचा वापर करणे बंधनकारक आहे, गणेश मूर्तीची उंची मर्यादित ठेवावी, असे आवाहन त्यांनी केले.